तू जर मराठ्यांसाठी काम केलंय तर इतक्या वेळेस इतक्या वर्षे तू मराठ्यांच्या विरोधात बोलणारा विषय का बोलणार तू एवढी आगपाखड मीडियावर मराठा आरक्षणाला विरोध करणारा विषय बोललास तर मराठ्यां तो डोकार घेतला असता ह्याच मराठ्यां तुला डोक्यावर घेतला असता उलट आता तुला पायाखाली खाली कुचाल लागलेत कमेंट वाची तू तू खाली काय आहे ती खाली वाच ना आणि तू लय पुरावे येणार आहे जुनु मायाकडं असं मला रात्री सांगितलंय बऱ्याच जणांनी तो इतके पुरावे येणार आहेत मायाकड की लई तुझे चार पोहरांचा उल्लेख केला ना कि ते मेकवानाचं वाटलं केलं ते सुद्धा रात्री धालती तो हिशोब चुकता करायला पण मी म्हणलं सोडून द्या रे असल्याला ना का घेऊन येऊ सरकारचे पैसे घेऊन बोलणार असे तो बिंदास्त बोल बोल फक्त हे तुकाराम करम महाराजांचे आडून बोलू नको कारण महाराज शब्दाला डाग लागल जेवढे महाराज मंडळी तू बदनाम होईल त्यामुळे तू ते विषय सोड महाराजांचा कारण त्याबद्दल मी महाराजांसमोर झुकलेलो आहे पूर्ण जगद्गुरूंपुरं उड त्यामुळे तू महाराज नाव मधलं काढून टाकतो पहिलं कारण तू बलात्कार करणार आहेस त्याला महाराज नाव शोभत नाही मला समाजच महत्वाचा आहे ना तेच म्हणतो ना मी सरकारचं म्हणणं काय येणे दहा टक्के आता स्वीकाराव हो। जसं आता विखे पाटील म्हणले तसं नास्ता चळवळ संपविणारे मी याचा अर्थ उलटा करायचा हे चळवळ संपविणार नाहीत तर हे असं करणार आहे ती यांचं म्हणणं दहा टक्के घ्या नसता आम्ही ते जिल्ह्यातलं उठील ते बाळटकर तसे उठविणार आहेत बोलायसाठी तुझ्या विरोधात याचा अर्थ असा आहे उठविणार तब्येतीचं तर देणं घेणंच नाही मी मराठ्यांसाठी आणखी लढतो विशेषतून आरक्षणासाठी पुन्हा बाजी लावली मी मला काय हाल आहेत ना मला माहित आहे डॉक्टरला माहितीयेत आणि पत्रकारिता सोडून बोलायचं ठरलं तर तुम्हाला मला माहिती हे यांना सण होत नाही यांना वाटतं उभी आरक्षण आता ते सगळेश्वरीच्या अंबलबाजी करायला लागणारे मग याला तेच स्वीकारायला लावायचं मग ट्रॅप रचिलाय या असल्या नालायकांच्या हाताने दोन चार जणांच्या की ह्यो असंच म्हणतो संताल तसंच म्हणतो तुला म्हणलोय रे संताल नाही म्हणलो तू शिकू नको म्हणलोय वारकरी धर्माला मानणारे अवला दिर्माला हिंदू धर्माला सुद्धा मानणारे अवला दि हिंदू धर्माला सुद्धा मानणारे अवला दे आणि जातीवर सुद्धा प्रेम करणारी पाटील साहेब तुमची तब्येत चांगली असली पाहिजे हे आंदोलनासाठी तेवढंच गरजेचं आहे त्यामुळं सरकारने तुमच्या तब्येतीबद्दल विचारपूर्वक तब्येतीबद्दल तुमच्या काही घेतलेलं नाही आठव लक्षात घेतलेलं नाही किंवा तुमच्या ज्या आजची सकाळची परिस्थिती आम्ही पाहिली तुम्हाला चालता देखील येत नव्हतं मग सरकारने या आता तुमच्या तब्येतीकडे लक्ष दिलं गेलं पाहिजे अशी मागणी होत आहे त्यांची तब्येतीकडे लक्ष नाहीये माझ्या त्यांचं लक्ष हे यांनी दहा टक्के शिकारावं हा मानावं समाजाने त्यांना पाहिजे तेवढा गुलाल उधळलेला नाही ही सगळ्यात मोठी पोटदुखी दुखी आहे त्यांची जेवढा आनंद व्यक्त करायला पाहिजे होता तेवढा समाजाने केलेला नाही हे जर मानला दहा टक्के मान्य तर उद्या गुलालाचे ढिगलं पडतील आणि ह्यो जर दहा टक्के ते मान्य करत नसला आणि सगळ्या सोयाची चांबलबजावणी करीत करण मानणार असला तर त्याच्या जवळचे जेवढे जेवढेच जीवड� किंवा महाराष्ट्रात एक सोळा सतरा जणं तयार केलेत त्यांनी हे मराठ्यांना सांगतो मी तुम्ही याच्या विरोधात बोला याला बदनाम करायला सुरुवात करा आणि मग ही कालची सुरुवात आहे तुला काय पाहिजे मीडिया पाहिजे का आणि चल निघ मुंबईला एका मिनिटात तयारी ती एका मिनिटात तयारी कालचं मराठ्यांसाठी उदाहरण एक मिनिटात ज्याला सोशल मीडियावर कुत्रं विचारित नाही तो माणूस जकायकीच हेड ऑफिसच्या चॅनलवर आणि एवढं मोठमोठाली व्यासपीठं चॅनलचे त्याच्यासाठी उभं राहिलेत लहान व्यासपीठं नाही ती मुंबईतली हे चॅनलचे व्यासपीठ उभं राहिले डायरेक्ट त्याच्यासाठी हे ट्रॅप आहे मग मला तिकडे होतील असं खाल्ल्यावर हे गोरगरीबाचं मी माझं पूर्ण जीवपणाला लावलाय या समाजासाठी मी पोट महापूर हात वाढायला लागतं तेव्हा मा एक शब्द बाहेर पडत होई तू माझ्या त्यागाबद्दल माझ्या ज्ञानाबद्दल बोलूच शकत नाही परत शेवटी काय म्हणताय ते त्याला आक म्हणता आकलच नाही आणि परत शेवटी काय म्हणतो तेवढं शाते अरे तू कोणतं तरी एक बोल म्हणजे हुशार आहे म्हणतो तू किती नालायक आहे तू कोणची पायदा शेअर तु कोणची पायदा शेअर तु तू इतका मूर्ख महाराज नाव घेऊन मला मला एवढं वाईट वाटलं काल की तू संत तुकाराम महाराजांच्या आडून मला संपवायला म्हणजे माझ्या जातीला संपवायला आणि तू मारणार आहेस तुम तू म्हणतो मी मर मला मारणार आहे तू आहेस मारणार नाही तुला कोणी फक्त तुला तुकाराम महाराजांचं नाव घेऊन तुला एक असं नाव ठेवायचं की तुकाराम महाराजांसाठी एक जण मेलाय तुकाराम महाराजांना न्याय दयांसाठी आणि खबर येत ना महाराजांना न्याय द्यायला बोलून देईन त्यांच्या विरोधात कुणी बी आमची पायदास कशाला आहे कोणात हिंमत ना देशात तुकाराम महाराज महाराजांबद्दल जगद्गुरूंबद्दल बोल म्हणा आम्ही छातीचा कोट करतो ना तुकवांचा बोचा महाराज रे दर्पण जाऊन हे बायांचा आई बहिणीची छेड काढतो तू आ? तुझ्या बहिणीबद्दल आईबद्दल तर तुझी काय भावना असणार रे कशाला जन्माला त्यांच्या पोटी असली अवलात जलमून त्या आईबापांनी याला शिकवा त्याच्या आईबापानं त्याला कशाला जन्माला आमच्या पोटी म्हणून तू असली आवलात मराठी एक झालेला बोलतो तू ज्याने मराठी एक केले ज्याने मराठ्यांना न्याय दिला ज्याने रात्रंदिवस खास्ता खाल्ल्या चोवीस घंटे घराच्या बाहेर साहेब मी तू एक दिवस घराच्या बाहेर येईन गोवाधडी सोडून आला शि मुत तू घरात मी चोवीस घंटे सहा महिने झाले या मराठींचे लेकर मोठे हो, म्हणून घराच्या बाहेर आणि तू माझ्या लेकरांबद्दल बोलाव माझ्या मराठा समाजाबद्दल माझ्या कुटुंबाबद्दल आणि तो बोलाव तुला तु दोन गोष्टी सोडणं आहे भाऊ जगद्गुरू तुकाराम महाराजांच्या आडून सरकारने तुला टाकी सांगितलं याची बदनामी याल कर याला दहा टक्के शुकाराला जा लाव फक्त संत तुकाराम महाराजांच्या आडून बोलू नकोस आणि माझ्या कुटुंबावर तो बोलायचा नाही मग तू किती रोज पैसे घे आणि रोज ज्या धाब्यावर जाऊन ज्या मोठ्या हॉटेलवर जाऊन प्यायची तुला भारी ती तुला कोणती लागायची ती पंचवीस क पस्तीस हजाराची ती पी नाही तर हातभट्टी पी तांब्या भरून एका तांब्यात माणूस नीट होतो असं लोकं म्हणतात तू ते नीट होय मला देणं घेणं नाही आज याच्यानंतर मला खरं सांगतो तुम्हाला आजच्या नंतर त्याच्यावर प्रश्न विचारू नका ह्या नायकावर असल्या फक्त त्याने सरकारची जी सुपारी घेतली आता त्याला प्रामाणिकपणे ते काम करणं हे बदनाम करायचं मराठा ठरविल तू काय बोलतोय ती चुकीचं जर मी वाटलो तर मराठा समाज मला बाजू सरकिन एका शकांतात मी बाजू सरकवतो